तर आज स्पेशल स्पेशल आज काय स्पेशल? आज पावभाजी स्पेशल, स्पेशल पावभाजी आज. आज सोनालीने पावभाजीचा बेत आखला आहे. माझी आंघोळ झाली आत्ता जस्ट आणि थोडीशी कामं पण घरातली आटपून घेतलीत आम्ही, पियुष, मी आणि सोनालीने. मी जरा कमी केली कामं, या दोघांनी जास्त केली. पण आज स्पेशल आहे पावभाजी. पावभाजीची अर्धी तयारी झाली आहे, अर्धी बाकी आहे. आपण किचनमध्ये जाऊया, जरा बघूया सोनाली पावभाजी बनवते. माझं थोडंसं डाईट आणि याच्यामुळे सोनाली पहिल्यांदा मला विचारत होती की काय बाबा तुला मी वेगळी पावभाजी मी बघितली आहे डाईटवाली, ज्यात बटाटे नाही वापरत, ज्यात रताळं वापरतात, कमी तेलात बनवतात आणि असं तसं. मी म्हटलं की कशाला पावभाजी येते, पावभाजीचा जन्मच याच्यासाठी झाला आहे की ती चमचमीतच व्हायला हवी आणि ती अशी बटरी आणि सगळंच असायला पाहिजे त्याच्यात. सो ती कशाला उगाच ना रताळं बिताळं टाकून प्रयोग आणि कशाला उगाच. म्हणून म्हटलं की तू बटाटे टाक, तुला हवी तशी बनव, तुझ्या हातून मी खाईन, जशी होईल तशी, ती हेल्दीच बनेल, है ना. चला किचन.
तर आपली अर्धी तयारी झालेली. जरा बाथरूमचा दरवाजा लावतोस का, ते वियर्ड दिसतंय. आमचं छोटंसं घर आहे, थोडं समजून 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 घ्या. मी ह्यात थोडंसं गाजर टाकणार आहे आणि कलरसाठी बीट टाकणार आहे.
सोनालीने सध्या पाव भाज्या सगळ्या व्यवस्थित धुवून घेतल्यात.
सगळ्या
एवढीच तयारी झाली आहे. मी जी म्हटलं होतं मगाशी अर्धी तयारी झाली आहे, तर अर्धी नाही.
नाही झाली आहे. मी ते फक्त पेस्ट करायचं पण सगळं लसूण सोलून, आलं सोलून, मिरची, टोमॅटो सगळं करून पेस्ट करून ठेवली आहे. आता फक्त ह्या भाज्या उकडवायच्या आहेत. अर्ध्या भाज्या तर कापून झाल्या आहेत माझ्या, हे सोलून वगैरे झालं आहे. थोडंसं रताळं टाकणार आहे मी आणि थोडेसे बटाटे,
हे का पण
थोडंसं बटाटे टाकते, थोडेसे रताळे टाकते.
का पण मला नको आहे हेल्दी.
ठीक आहे, नाही टाकत. मी याला सांगत होती की मी तुझ्यासाठी ते झिरो मैदावाले ब्रेड मागवते. त्यामध्ये काय माहिती मैदा असतो की नसतो, पण
एक मिनिट, हे झिरो मैदा झिरो कार्ब्स हा फक्त पाकिटांवर लिहिण्याचा विषय आहे, याच्यावर कोणी विश्वास ठेवू नका.
कळलं ना?
असं काही नाहीये.
झिरो मैद्याचा पाव हा जगात कुठे मिळत नाही.
कपस लोक खाणारी असतील ती म्हणतील तुला काय माहिती आम्ही खातो.
माझा या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही. एकतर भाकरी खा आपली नाचणीच्या पिठाची, किंवा पाव खायचे तर मग सरळ पाव खा.
तुझं डाएट सांग ना अभि त्यांना. Zero oil. By the way अभिच्या अभिचं जेवण जे असतं ते तेलात बनत नाही, ते पाण्यात शिजतं.
हल्ली हल्ली बनतं ते, हल्ली हल्ली आमच्या सेटवर
हा, हल्ली हल्ली त्याने त्याचे सर आहेत जे म्हणजे लीड करतात, अशोक शिंदे सर, त्यांनी त्याला सांगितलं. सो तो त्यांचं डाएट फॉलो करतो. म्हणजे त्यांनी सांगितलेलं की तेल वगैरे नाही यूज करायचं जेवणात, तर त्यात आता सध्या तो ते फॉलो करतोय.
त्यांनी मला असं स्पेसिफिकली सांगितलं नाही आहे, पण काय होतं ना, आपण एखाद्याला बघून त्याच्याकडनं इन्स्पाय इन्स्पिरेशन घेतो, इन्स्पायर होतो, प्रोत्साहन घेतो त्याच्याकडून.
इन्स्पायर होतो.
तर ते तुम्हाला माहीत असतील, अशोक शिंदे इतकी वर्ष इंडस्ट्रीत काम करतात. <laughs> त्यांनी ऐकलं तर म्हणतात एवढा जुना नाही मी,
पण अजूनही इतके हँडसम दिसतात.
पण ते अजूनही चिरतरुण चिरतरुण एव्हरग्रीन माणूस अशोक शिंदे सर. सो त्यांच्याकडे बघून असा इन्स्पायर व्हायला होतं. मग म्हटलं की काय खाता तुम्ही काय, तर ते
असं काय खाता तुम्ही असं नाही विचारायला गेला, हे लोक रोज टिफिन शेअर करतात.
एक एकत्र जेवतो आम्ही, ते रोज टिफिन घेऊन येतात.
हा, तर ह्याने खाल्लं दोन तीनदा आणि मला येऊन सांगितलं की सोनाली अगं त्यांचं ना तेलात नाही बनत पण तरी इतकं सुंदर जेवण असतं. म्हटलं चला मग आपण पण करूया.
मग हल्ली सोनाली माझी आई,
नाही नाही मी नाही, ह्याची मम्मीच बनवते सगळं जेवण. मला ते आवडत नाही बिना तेलाचं. माझं असं म्हणणं आहे की आता इतकी वर्ष झाली, असं नाही मी डिनाय करते अशोक शिंदे अशोक शिंदे सरांच्या ह्याला बोलण्याला, पण हेल्दी खावं, पण माझी तब्येत बघता मी सगळंच खावं असं मला माझी मम्मी सांगते. <laughs> तर त्यामुळे
प्रत्येकाचा बॉडी टाईप वेगळा असतो, प्रत्येकाचं मेटाबॉलिझम सिस्टीम वेगळं असतं.
येस, मी किती खाल्लं तरी माझ्या अंगाला नाही लागत.
सो हां, म्हणजे अंग तिचं पचतं व्यवस्थित सगळं, ती कुठूनही जाडजूड होत नाही.
Yes,
पण माझं जरा वेगळं आहे, माझ्या अंगावर चरबी मांस लगेच चरबी आहे मला, ती लगेच चढतं. सो त्याच्यामुळे ते सध्या
blessed. Oh sorry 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 sorry.
मौत को छूके टक से निकल गया अभी. तुझं माझा राग असेल तर डायरेक्ट काढणार, असं कशाला करते,
<laughs> हो, अजून काय?
इथून गेले. तर माझं असं म्हणणं आहे, मग मी ते जरा त्यांचं बघून बघून फॉलो करायचा प्रयत्न करतोय.
आम्ही चार लोकच आहोत आज जेवायला. एक मिनिट, सॉरी तुला कट करते. आम्ही चार लोकच आहोत, त्यामुळे मी जास्त भाज्या नाही घालत, नाही तर मग ते उगाच जास्तीची होऊन जाते. सो जेवायला
अरे जागृत येणार आहे, जेवायला येणार आहे की नाही माहित नाही, पण जागृत येणार आहे.
अरे तो येत असणार ह्याच्यासाठी, त्याचं ते आपण आणलंय ते घ्यायला.
नाही नाही, मी त्याला सांगितलं फोनवरती, विसरलो म्हणून. तो बोला अरे हा ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
बघ, त्याच्या नशिबात ती दादरचीच पाटी होती, मी त्याला ती घेऊन देणार.
बाय the way, माझ्या भावाने नवीन रेंटने घर घेतलंय, म्हणजे इकडे पण घेतलंय विकत, पण ते आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे. कन्स्ट्रक् कन्स्ट्रक्शन आहे कन्स्ट्रक्शन आहे.
कन्स्ट्रक्शन, अंडर अंडर कन्स्ट्रक्शन.
आणि थोडं फंबल पडतं, तर जरा समजून घ्या मला.
नाही ठीक आहे.
अभि एवढा कोबी टाकू का? सॉरी, भो
<laughs> भोपळा कोबी काही नाही येते.
फ्लावर टाकू का एवढा?
हा टाक ना, तुला टाकायचा तेवढा टाक.
मला असं वाटतं जास्त होईल, समजायचं एवढं नको, हा खूप झाला असं वाटतंय मला.
नाही टाक टाक.
चला आता आपण, हा तू सांगत होतास अशोक सरांबद्दल.
हा मग काय नाही, मग त्यांचं बघून मी जरा ट्राय करतो की थोडंसं ते फॉलो करायचं. एक पाण्यातल्या, म्हणजे ते त्यांच्या जेवणात ऑइल वापरत नाही, सगळं जेवण त्यांचं पाण्यातलं असतं. उकडलेल्या भाज्या आणि सलाड वगैरे सगळं ते खातात. सो मी माझ्या परीने प्रयत्न करतो की ते सगळं फॉलो करण्याचा. पण असं कधीतरी ठीक आहे, ते स्वतःही म्हणतात की कधीतरी असं सुट्टीच्या दिवशी
हे खरं स्वतः ते म्हणतात की तू स्वतःच्या नावावर खपवतोय.
<laughs> ते असं म्हणतात कधी कधी, कधीतरी चीट डे असतो ते एक आठवड्यात एक दिवस, माझा दोन दिवस होत असेल, पण ठीक आहे, चालेल.
भरभर भरभर जितकं जम करता येईल तितकं मी करायचं ट्राय करणार आहे. तर जागृती येणार आहे, त्याचा बड्डे झाला ना त्या दिवशी, तर मग जेवूनच पाठवूया त्याला.
मी देऊ का करून कापून?
नाही ठीक आहे. मगाशी याला एक काम सांगितलं मी, चिमण्यांना खायला दे. ह्याने काय करावं, सगळं व्यवस्थित केलं आणि शेवटला जी ह्याला लटकवायचं असतं ना ते चिमण्यांचं खाद्य वगैरे ओतून, ते माझा डबा आहे माझा, त्या डबा तो लटकवायचा असतो. ह्या माणसाने ते लटकवायच्या वेळीच डबा ढापकन खाली पडला, सगळं खाद्य सांडलं. मग त्या भावाने माझ्या सगळं बाहेरचं साफ केलं. असं म्हणजे याला सांगायलाच भीती वाटते. आता ह्याला सांगेन मी बटाटा कापून दे आणि हात कापून घ्यायचा स्वतःचा.
एक मिनिट,
त्याच्या मनात नसतं असं की मी काहीतरी चुकीचं करेन, पण ते एक लहान मूल असतं ना की ज्याला करायला चांगलं जातं पण काहीतरी वेगळंच होऊन बसतं, तसं लहान मुलं आहे हे.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट ते जे झाकण होतं ते झाकण ऑलरेडी लूज लागतं, त्याच्यामुळे मी ते झाकण लावलं होतं, पण ते झाकणच माझ्या हातात राहिलं, बाकी डबा खाली पडला. It's okay. पण मला तुम्ही दोघांनी thank you म्हणा, कारण माझ्यामुळे बाहेरची लादी साफ झाली, नाहीतर दोन तीन दिवस ती तशीच होती. ती अजून दोन तीन दिवस तशीच राहणार असती, काकी घरी येत नाही तो.
बीट अर्ध टाकू की पूर्ण टाकू? कलर येईल चांगला बीटाने.
तुला जे वाटेल ते.
अर्धच टाकूया हे आपण थोडं थोडं
तुझं माप कधी चुकत नाही, मला माहिती आहे.
घे. एवढा विश्वास तर मला स्वतःवर नाहीये.
नाही पण नाहीच चुकत.
हे असं बीट खायचं असतं आणि असं हे ओठांना लावायचं असतं. Natural lipstick. हो
मी खातो, मला लावायचं नाही कुठे.
नानू, हे बघ असं लाव,
कुठे
असं ओठांना लाव बघ, लाव ना प्लीज. मी लावू? असा विचित्र चेहरा करून ह्याला ना मी लिप ग्लोस लावलो ना की हसा तोंड करतो आणि असंच तोंड घेऊन फिरत असतो.
मला ते खूप अनकम्फर्टेबल होता. एक स्वतःच आपल्या होटांवर काहीतरी आहे, काहीतरी आहे आपल्या होटांवर. कसं फिरायचं, कसं बोलायचं.
पियुषला दे. आमच्या घरी आज जेवायला माणसं फार आहेत. म्हणजे कोण कोण आहे?
दरवाजा बंद करून घे ना बाबा, मी पाठी बाहेर बसलो.
कांदा बिंदा नाही टाकत,
कांदा कुकर मध्ये टाकतात का?
नंतर टाकतात ना ते असं फ्राय करताना.
हा, कांदा परतून घ्यायचा असतो.
टोमॅटो पण
टोमॅटोची पेस्ट करायची असते, प्युरी.
रताळं का टाकतेस तू, मला कळत नाही.
असू दे. मला असं वाटतं शिमला मिरची अजून एक टाका लागली, मटार राहिले. थांबा एक मिनिट, मला सगळं रिमाइंड करू दे.
मी जाऊ बाहेर बसू?
का सुरू झाला ना कंटाळा यायला. प्रोसेस बघण्यात त्याला मजा नाही अजिबात, की काय होतं कसं होतं. मग म्हणतो की कांदा कुकरला टाकायचा. हे बघा, मी एवढे मटार असे हातातच छान धुवून टाकतेय.
सोय बीट संपलं की आहे अजून?
आहे अजून,
मग मी सॅलेड करू का?
कर ना, फ्रीझरमध्ये ठेव.
ह्याच्यात टाकायचं नाही.
नाही, अरे किती टाक बावळट.
आता चव बघ काय येईल. माझ्या हातात ना काहीतरी पडलंय त्याच्यात. फ्रीझर मध्ये ठेवायचंय.
हो, मला असं का वाटतंय गावकरी भाजी कमी होईल पडेल.
कमीच होणार आहे, तुला बोलतोय मी, कमी करतेस तू भाजी.
बटाटे टाक, फ्लॉवर टाक.
पण राहुल, जागृत, तू, मी, पियुष, पंढरी दादा, जीजी.
मग सात जण आहेत.
सॉरी सॉरी मी दोघांना डबल वेळा पकडलं वाटतं. राहुल, राहुल,
दिवा लाव ना दिवाला जाऊन.
हा
जागृत, तू, मी, पियुष, पंढरी दादा, दादा.
सात जण आहेत तेच म्हणतोय ना. हे केवढंसं पेस्ट बीस झाल्यावर अजून खाली जाणार भाजी. सोनली खूप कमी आहे ही, खूप कमी आहे. मला सांग, मी माझा अंदाज सांगतो. अजून एवढीच भाजी टाक.
गाव जेवण नाही घालायचंय.
पियुष इकडे
एक मिनिट एक मिनिट. हा बोल.
इकडे. सात जण आहे आपण, सात जण. हे पूर्ण रे एवढं.
हो.
ई हे काय आहात?
बी आहेत.
नाही, हे काय आहे बघा.
अरे
पावसाळ्यात आहे ना, जरा भाज्या वगैरे बघून घ्या. हे बघा आतमध्ये कसं आहे.
हा खराब झाली ती भाजी, it's okay, टाकून द्यायची ती. पावसाळ्यात असेच भाज्या येतात, म्हणजे असंच खराब असतात.
अशाच भाज्या येतात असं काहीही बोलू नको. काय काय हे धुवून दे मला जरा.
खराब चुकूनही येऊ शकते असं. फक्त
बरं, तर मी आता तुम्हाला लगेच सांगते पटपट पटपट. ही मी प्युरी बनवून घेतली आहे, टोमॅटो प्युरी, ज्यामध्ये मी टाकलाय आलं लसूण, आलं लसूण आणि एक मिनिट, पाऊस आला थोडं, हे झाली मी म्हणून डायव्हर्ट झालं.
वाव, पाऊस आला, वाव पाऊस आला.
हां तर हां तर पटपट सांगते मी. यामध्ये प्युरीमध्ये टाकलाय टोमॅटो, लसूण, आलं, मिरच्या, असं मी त्याची छान पेस्ट बनवून घेतली आहे. सो आता आपण वेळ न घालवता पटकन ह्यात कांदा टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. सो इसमे बस झालं पाऊस. आता इथे लक्ष दे. खूप लोक आहोत आम्ही, सात आठ लोक आहोत, त्यानुसार मी थोडं कांदा वगैरे चिरून ठेवलाय, तेवढा लागणारच आहे कारण
मी एक पटकन सांगतो, आजपासून सोनालीने खरं तर असं सकाळी उठल्या उठल्या तिच्या डोक्यात एक आयडिया आली. आयडिया म्हणजे असं तिला वाटलं की
माझ्या भावाने छान कोथिंबीर मला साफ करून दिली आहे.
असं तिला वाटलं सकाळी उठल्या उठल्या की असं तिला वाटलं उठल्या उठल्या की आपण डेली ब्लॉगिंग आजपासून सुरुवात करूया.
पियुषात मिरच्या पण ठेवू ना आपल्या. हो,
तर या व्हिडिओमध्ये काही अनप्लॅन गोष्टी दिसतील तुम्हाला, जसं की पियुष सँडोवर फिरतोय, उघडा फिरतोय, किंवा हा जो आमचा वाईड अँगल आहे त्याचा स्टँड खूपच उत्तम आहे.
कढीपत्ता नाही यूज केला. डेली ब्लॉगने मी एक हे चालू केलं की टी शर्ट घालायला सुरुवात केली जरा.
दिसतंय का तुम्हाला हा वाईड ब्लॉगचा ट्रायपॉड बघा आमचा, म्हणजे असं एकदम अशा काही गोष्टी दिसतील, कारण प्लॅन काहीच नाहीये तिच्या. आज सकाळी उठल्या उठल्या असं तिला वाटलं की आजपासून आपण डेली ब्लॉगिंग सुरू करूया.
नाही नाही, उठल्या उठल्या नाही, तुमचं एवढा प्रतिसाद उत्तम येतोय माझ्या लॉंग व्हिडिओला सुद्धा. तर माझं असं झालं की नाही अभि आपण स्टार्ट करायचं डेली व्लॉगिंग, कारण लोकांना आपल्याला बघायला खूप आवडतंय. तर मग म्हटलं चला मग शुभश्च शीघ्रम स्टार्ट करूया आजपासूनच. त्याला म्हटलं छान आज आपण तिघच आहोत तर पावभाजीचा बेत करूया, कारण मम्मी घरात असल्यावर मम्मी किचनमध्ये येऊ देत नाही कोणाला.
हा तर तेच माझं म्हणणं तेच होतं एकंदरीत की काय करायचं बाबा, काय करायचं, मग हे काही प्लॅन नाहीये, तर काही अशा बेसिक म्हणजे चुका दिसतील त्या पोटात घालून घ्या.
बरं, अभिला आज सुट्टी आहे. खूप क्वचित असं होतं की अभिला सुट्टी मिळते. तर तुम्ही सिरियलमध्ये बघत असाल तर त्याला पाठवलंय दापोलीला, त्यामुळे तो आहे माझ्या घरी काळा चौकीला. तर उद्या पण इफ जर त्याचं काही असेल नसेल शूट तर मग मी प्लॅन करतेय कोल्हापुरी चिकन, अळणी भात आणि कोशिंबीर आणि वडे किंवा घावणे यांना जे काही हवे असेल ते मी बनवेन उद्या.
म्हणजे डेली व्लॉगिंगचा परिणाम कळतोय तुम्हाला.
एक मिनिट मग
खूप उत्तम निर्णय सोनालीचा की आपण डेली व्लॉगिंग सुरू करूया. मला जेव्हा जेव्हा सुट्टी असेल तेव्हा तर खायला वेगवेगळं काहीतरी मिळेलच, पण
ह्याचं शूट असलं तरी मी उद्या बनवेन कोल्हापुरी चिकन आणि अळणी भात आणि आपलं तांबडा पांढरा रस्सा असं काहीतरी, कारण पियुष असणार आहे जेवायला. तुझ्यासाठी ठेवेन मी.
ठीक आहे.
फक्त पियुषने सकाळी उठून मला चिकन आणून दिलं पाहिजे. हा बघा, हा कांदा जो आहे ना तो आपण असा व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याला आता पिंक कलर आलाय, थोडासा गोल्डन वगैरे झाला ना की एक छान तो मऊसर कांदा खायलाही खूप छान लागतो पावभाजीमध्ये. हा थोडा कांदा उरलाय तो मी आपल्याला वरून लागणार आहे, त्यासाठी मी एक्स्ट्राचा चिरून ठेवलाय.
मिरची हवी आहे.
नाही नाही मिरच्या नको. तर असं सगळं आहे इथे, आलं वगैरे सगळा मसा मासाला मसाला पावभाजी मसाला टाकणार आहोत आपण. अ
एव्हरेस्ट का तिखा लाल काश्मीरी लाल.
अजून आपल्याला लालसरपणा येण्यासाठी काही टाकायची वेगळी गरज नाहीये, कारण मी ऑलरेडी बीट टाकलंय त्यामध्ये, त्यामुळे लाल कलर येणारच आहे. महत्वाचं मालवणी मसाला टाकणार आहे मी, कारण आम्ही ते सगळ्यातच टाकतो मालवणी मसाला तिखटपणा येण्यासाठी. सो येस, मसाला एक आपला हा मालवणी.
एक फक्त तुम्हाला थोडासा आज त्रास होईल, बाजूला जरा काम चालू आहे बाजूच्या रूमचं.
नाही ऐकायला नाही, आपण माईक लावलाय ना,
हा पण तरीही थोडासा खाडखुड खाडखुड जो काय आवाज होईल तो प्लीज पोटात घालून घ्या.
कॉपरेट करतातच ते आपल्याला इतकं. कांदा चिरेपर्यंत थोडा मी ब्लॉग थांबवलेला, कारण म्हटलं उगाच ते बोर होऊन जाणार मला बोलायला, आणि मला काम करताना बडबड करायला मुळात काम करताना बडबड करायला
तू नको करू बडबड.
सॉरी सॉरी काम करताना बडबड करायला मला आवडत नाही.
मौत को छुके.
<laughs> मला वाटलं आता मी घेतेय भाजून. तर हा बघा असा एक छान पिंक कलर आलाय कांद्याला.
बापरे,
कांदा परतून
आम्हाला दाखव तू, असं नाही दिसणार, या अँगलने शूट करावं लागेल.
तुमच्यासाठी एवढी मेहनत अभि घेतोय की मी काय सांगू, एवढी मेहनत हा माणूस घेत नाही.
हा पिंक
असा पिंक कलर आलाय छान. त्यामध्ये मग आपण घालायचं. तोपर्यंत आपला कुकरही थंड झालाय. चार शिट्या करून घेतल्यात मी. तर कुकर थंड झालाय, कुकर थंड आपला. मग पटकन ते ब्लेंडिंग मशीन नाहीये आमचं, जे होतं ते छोटंसं होतं, तर मला नवीन घ्यावं लागणार आहे. ते एक नवीन घ्यायचंच आहे मला. मग ते ब्लेंडिंग मशीनने छान ब्लेंड करता आलं असतं, पण आता ठीक आहे, तात्पुरतं आपल्याकडे हे आहे, मग आपण ह्याने असं ते हे करायचं.
स्मॅश
ही अशी छान टोमॅटो प्युरी आपण टाकली आहे विथ लसणाच्या पाकळ्या मी पाच सहा टाकल्या आहेत. एक खूपच हे झाली रे प्युरी, फारच जास्त झाली आहे कांद्याच्या ह्याच्यापेक्षा, पण ठीक आहे, आपण ते छान त्याला पाणी वगैरे सुटलं की ते एवढं काय वाटणार नाही, कारण भाजी जास्त आहे ना, त्यामुळे मी थोडी जास्तच बनवली. कांदा ऍक्च्युली कमी पडलाय थोडा, बट ठीक आहे, आता टेस्ट करताना कळेल की काय नक्की सीन आहे. सध्या तरी सुगंध छान येतोय पावभाजीचा, म्हणजे सध्या तरी या या मिश्रणाचा. चला तर आता आपण पटकन अभिला सांगूया की हे स्मॅश कर.
आता
आता आला.
अरे म्हणजे ह्याचा म्हटलं मी, अभि स्मॅश कर. नाही करणार आहेस ना?
मी करतो. अरे मग आता शूट कसं करू?
सूट नको करू, सोडून दे. आणि जास्त झालं रे गावकर, शी यार.
मी फ्रीज लावून घेऊ का की तुमचा ब्लॉग
नाही पियुष, आमचं हे होऊ दे, मग तू काय ते कर.
पूर्ण तुमचा ब्लॉग होईल ना?
थांब थांब दे,
हा,
भाजून घेशील.
By the way ice cream पण आहे, आपण आईस्क्रीम खाऊया शेवटी.
हा
आईस्क्रीम खाऊया पावभाजी नंतर. टेंडर कोकोनट
कसलं आईस्क्रीम कोणी मागवलं? खूप पाणी झालं.
वरून एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही आता आम्हाला. हे बीट चांगलं हे कर, बीटाचा रंगच आला नाहीये. आला आला, येतोय येतोय येतोय. तुम्हाला कसं दिसेल तर मग मी शूट करते. तुम्ही बघू शकता पाणी थोडं जास्त झालंय. हे आपलं छान शिजते. आता आपण ह्याच्यात टाकणार हे पाणी, पण त्याच्या आधी आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले ऍड करावे लागणार आहेत. ह्याचं अभि तू
गॅस कमी कर.
आरामात येतेस रात्रीच कपडे नाही, रात्रीचं लेट होईल.
मशीन लावूया ना आपण पियुष.
अरे माझे कपडे ते तुळजापूरला घेऊन गेले.
अच्छा ते कपडे आहेत, सॉरी मी सांगायला विसरले. पावभाजी मसाला टाकतेय मी. तुम्हाला एक मी सिक्रेट रेसिपी सांगू का? शेअर करते तुमच्यासोबत, तुला पण सांगते, तू पण ये. तुम्ही कधी लोकल बुर्जी पाव खाल्ली आहे ना? लोकल बुर्जी पाव जी टेस्टी लागते एकदम, त्या त्या टेस्टी लोकल एकदम ते लपवलेला मसाला कोणता असतो माहितीये का तुम्हाला? लोकल ह्याचा बुर्जी पावचा हा असतो. हाच मसाला ते लोक बुर्जी पाव मध्ये वापरतात आणि आपण एकदम हे होतो की अरे वा इतकी सुंदर का ह्यांची, यांचा काहीतरी स्पेशल मसाला असणार, तर तो स्पेशल मसाला हा असतो.
काय चालेल, मग एक काम करून ये ना, हे करून ये शीतल आधी बिधी झाडू बिडू मारून ये.
ते बीट फक्त मिक्स होऊ दे गावकर, बाकीचं सगळं मी करेन.
झालं ना. अजून काय बीट मिक्स,
हा, मसाला मसाला इकडे मिनिट हा गावकर.
बीट अजून काय मिक्स करायचं आहे
ऑलरेडी मी पावभाजी मसाला खूप टाकलाय, त्यामुळे मी हा घरचा मसाला जरासाच टाकते. आम्हाला ऍक्च्युली स्पायसी सगळ्यांना खायला खूप आवडतं. सो मसाले घेताना मी जरा हात आवरता घेत नाही.
अजून?
जसं मी म्हटलेलं छान थिक हे झाली आहे, म्हणजे मला जरा टेन्शन आलेलं ती टोमॅटोची ग्रेव्ही काहीच्या काहीच पातळ झालेली. सुंदर सुंदर, मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट थांबा. हे बघा मी असं हे केलंय ब्लेंड आणि हे बघा छान थिक असा मसाला झालाय, जसा मला हवा आहे तसाच.
ते पण मला
सो येस थांबा. आता मी यामध्ये बघा असा थोडासा बटरचा एवढा तुकडा टाकेन, एवढा. ती दो, दोन दोन फोन घेऊन स्ट्रगल एवढा करावा लागतोय ना आम्हाला. चमचा
व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगून ठेवलं म्हणून मुद्दाम, काही प्लॅन नव्हता त्याच्यामुळे तयारी काहीच नाहीये, असंच वाटलं म्हणून सुरुवात केली आहे. सो
छान आहे ना, टोमॅटो आणि कांद्यामुळे पण आहे ना तेल सुटतंय. सो हा एवढा बटरचा तुकडा मी टाकते कारण आम्ही सात आठ जण आहोत, त्या मानाने थोडा एक्स्ट्रा टाकू का? मला बटर फार आवडतं, बटर लोणी.
खूप आवडतं मला. मी हात धुवून आली.
तिला एकंदरीत बटर, लोणी, तूप, दही हे पदार्थ तिला खूप आवडतात.
जसं मी मगाशी म्हटलेलं, नानीने सकाळी सकाळी सुंदर चकल्या बनवल्या. सकाळी सकाळी नाही, बारा वाजता दिल्या, आम्ही लेट उठलो. आणि मसाला आणि त्या पावभाजी मसाल्यानेच कलर इतका सुंदर आलाय. आणि मुळात आपण ते बीट वगैरे टाकलंय त्यामुळे पण त्याचा एक वेगळा कलर आलाय बीटाचा. हा मला आता पटकन कोथिंबीर कापून घेईन मी. बघू शकता तुम्ही, सी सुंदर करला कलर आलाय, करल कलर आलाय. चला तर आता मग आपण पाव गरम करायला घेऊया पटकन, थोडासाही वेळ न दवडता. हे उचलून पियुष मी ठेवू. स्मेल एकदम सुंदर येतोय, सुगंध म्हणजे अगदी शेजारचे पाजारचे येतील आणि आम्हाला विचारतील की आज घरी पावभाजी आहे वाटतं. हम्म. इतका छान स्मेल येतोय पावभाजीचा. तुला येतोय की नाही गावकर?
येस येस भूक लागली मला.
येस, पाव पटकन गरम झाले आहेत आपले. आता आपण एक काम करूया, हे पावभाजी बघ. येस, जशी हवी तशीच झाली आहे. तुला थोडी टेस्टिंगला देऊ, मग तू मीठ वगैरे सगळं चेक कर.
नाही नाही, सगळं जेवतानाच दे.
अरे पण मीठ वगैरे कमी असेल तर,
हा दे दे दे.
मग तसं कर, अनिकेत आज काय बनव? नाही नाही, नानू आज काय बनव?
म्हणजे तसं मग मला गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर टाकायला.
थोडीशी देतो मी.
हो एकदम, ही बघ बस झाली एवढी टेस्टिंगला. तुझा रिव्ह्यू घेऊया.
Master chef India, master chef काळ्या चौकी. उत्तम झाले, उत्तम झाले. कमाल.